नंदाची
पोरी आजी चोरी केली खरे.
महाराज सकाळी बघायला लागले तर महाराज त्या ठिकाणी दह्या दुधाचा राडा केलेला आहे. आणि मग महाराज त्या ठिकाणी काही गवळणी यशोदा मैयाकडे तक्रार घेऊन यायला लागल्या. यशोदे, तुझ्या लालाला समजून सांग. यशोदेने सांगितलं, माझा लाला तसा नाही, माझा मुलगा कसा आहे?
बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ सगुण गुणाचे ताने, बाळ
अनेक पद्धतीचे त्या ठिकाणी महाराज भगवान श्रीकृष्ण परमात्मा लीला करायला लागले गोपाळांच्या समवेत. सकाळी गवळणी उठून बघायला लागल्या. पाहती गवळणी तवती पालती दुधानी, म्हणती नंदाची चोरी आजी चोरी केली खरे. महाराज तक्रारी घेऊन चालल्या महाराज त्या ठिकाणी. आणि मग यशोदा मैयाने सांगितलं, माझा लाला तसा नाही. आईला महाराज कसं जरी असलं तरी महाराज ते आपल्यासाठी खूप कौतुकाचं असतं. तुकाराम महाराजांचं एक प्रमाण आहे, तुका म्हणे बाळ, तुका म्हणे तुम्ही उदार कृपा शृंगालिले बाळ ते आपल्या मुलाचा मेकअप करते, ती कौतुक कुतूहलाने पाहत असते महाराज.
कौतुके.
यशोदाने सांगितलं, माझा बाल तसा नाही, सगुण गुणाचं बाळ आहे महाराज. त्यातल्या एका गवळीने सांगितलं, तू म्हणती तुझा मुलगा सगुण गुणाचा आहे, चोऱ्या करत नाही, थांब, एके दिवशी रंगे हात पकडते आणि तुझ्या समोर हजर करते, त्या दिवशी तुला कळल तुझं पोरगा किती गुणवान आहे ती. लालाने फक्त चौकटीच्या आड लावूनच उभारूनच बघितलं. म्हणले, कुठल्या गटाचे अध्यक्ष आहे रे ही? म्हणले, हाय खाली नवीन नवीन नाही का बचत गट झाला त्याचे अध्यक्ष आहे म्हणली ही. म्हणले, कुठल्या गल्लीतली? ह्या गल्लीतली. म्हणले, उद्या सकाळी म्हणले हिचा घराचा नंबर घ्या, राहते कुठं बघा. सकाळी महाराज गोपाळांना सांगितलं, उद्या तेच घर. सगळे गोपाळ त्या ठिकाणी सकाळी हजर महाराज. हा, सगळं दही दूध नवनीत लोणी खाल्लं महाराज. बरोबर म्हातारीनं महाराज लालाला असं हातात पकडलं महाराज. यांनी बी लीलाच करायच्या होत्या, हातात हात महाराज.